मिरज येथे मिरासाहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली दिग्गज गायकांची गायन सेवा संपन्न मिरज वृत्त मिरजेत मिरासाहेब दर्गाच्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली दिग्गज गायकांची गायन सेवा सादर संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांची किर घराण्याची संगीत सेवा परंपरा अखंड जपली या ठिकाणी संगीत सेवा देण्याचा वेगळाच आनंद दिग्गज गायकांनी भावना व्यक्त केली मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत खाजा शमणा साहेब यांच्या उरुसाला सुरुवात झाली असून ज्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली बसून संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांनी चाळीस वर्षे संगीत सेवा दिली होती त्यांच्या पश्चात किराणा घराण्याच्या शिष्यांनी ही परंपरा अखंड ठेवत आज चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देऊन उपस्थित भक्तगणांना मंत्रमुग्ध केले किराणा घराण्याचे संस्थ संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांचे मिरजेतील मीरा साहेब दर्गा यांचे अतूट नाते होते प्रतिवर्षी नचुकता मीरा साहेब ओरुसाच्या दुसऱ्या दिवशी चिंचेच्या झाडाखाली बसून अब्दुल करीम खा साहेब संगीत सेवा देत होते त्यांच्या पश्चात ही किराणा घराण्याचे शिष्यांनी नव्वद वर्षे झाली ही परंपरा अखंड ठेवली आहे आज शैलेश भागवत यांनी शेहणाई वादन पद्मश्री व्यंकटेश कुमार यांनी कोमल रिषभ असावरी हा राग सादर केला समीर अभ्यंकर यांनी राग ललत राग नट नटभैरव धनंजय जोशी नांदेड बनसत मुखारी आणि सूरदास यांचे भजन संजीव जहागीरदार यांनी संगीत सेवा सादर केली परंपरा मीरजकर, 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 ही परंपरा अखंड जपण्यासाठी बाळासाहेब मिरजकर मोहसिन मिरजकर मुबिन मिरजकर तसेच फारुख सतार मेकर या विशेष परिश्रम घेतले आहेत आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे दर्पणकार न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा नोटिफिकेशन साठी बेल बटन दाबायला विसरू नका आपल्या